नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काल झालेल्या आष्टा नगर परिषदेमधील झालेल्या मतदानात आणि प्रशासनाने जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी आणि आष्टा शहर विकास आघाडी शिवसेना यांच्या प्रतिनिधी मतदारांनी स्ट्रॉंग रूम समोरच गोंधळ सुरू केला आहे आणि या प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी करत आष्टा नगर परिषदमधील ई व्ही एम मशीन ठेवलेल्या विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉलसमोर आष्टामधील बहुसंख्य नागरिक जमा झाले आहेत. निवडणूक प्रशासनाने रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ असल्याचा आरोप करत हजारोंच्या संख्येनं आष्टा नगरीचे नागरिक, राजकीय प्रतिनिधी आणि उमेदवार यांनी गर्दी केली आहे. यावेळी पोलीस आणि आंदोलक यांच्यात वादावादी झाली. आता हे वाढीव मतदान कोणाचे? खरंच वाढीव मतदान झाले आहे का? निवडणूक आयोगाच्या आकडेवारीत टाईप मिस्टेक झाली आहे का, की खरंच मतदान वाढीव आहे? असे अनेक प्रश्न सध्या आष्टा शहरात चर्चिले जात आहेत. दरम्यान वाढीव मतदान कोणाचे याबाबत आक्षेप करणाऱ्या नागरिक आणि पोलीस तसेच मतदान अधिकारी यांच्यात वादाचे प्रसंग होत असून सध्या मोठ्या संख्येनं सर्व पक्षाचे लोक स्ट्रॉंग रूम समोरील रस्त्यावर उभे आहेत. याबाबत निवडणूक अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी आकडेवारी तपासली आहे असं सांगितलं आहे.